नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चाललोय संभाजीनगरला. रोडने जाताना जिथे जिथे मला ब्लॉग घेता येईल त्या ठिकाणी मी नक्की शूट करण्याचा प्रयत्न करेन, त्यामुळे या ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. संभाजीनगरला जाताना मी राजूर मार्गाने चाललो आहे. या मार्गाने या अगोदर कधीही गेलो नाही. मला शहरात जायचं नाही, त्यामुळे मी या शॉर्टकट रोडने चाललो आहे.
गुळ घ्या गुळ.
हे ठीक आहे.
कसं करतो ते. बाबा, हे काय असतं हे?
ते खराब त्याच्यात ते निघले, ते फेकून दिसतं ढवळं.
हा.
ते काढून टाकी त्या शिप्यानवर यांना.
हे हा.
मग त्यातून काय होतं, ते खराब पाणी याच्यात थांबतं त्या पोत्यामध्ये आणि चांगलं पाणी ते खाली परत परत देतात.
मग मळी मळी.
मळी म्हणजे त्याला मळी.
आणि मग ते काय म्हणते त्याला, ते भेंडीचं काय टाकत?
भेंडीचं ते तिकडे तयार करून आता झालं काम.
त्याचं काम झालं आहे ना?
हा, आता झालं. आता दुसरं आपण आता ज्यावेळेस दुसरं अजून ठेवू ना, त्यावेळेस लागतं ते.
हा. मग आता हे डायरेक्ट आता तुम्ही कसं टाकणार याच्यात?
आता याचा गुळ बनला, याची चाचणी आली, त्याला उचलून घ्यायचं याच्यावर चाकावर, पुढं ढकलून घ्यायचं, ते कॉकचं झाकण काढून घ्यायचं, उचलून घ्यायचं.
हा. हा बरोबर. हे डायरेक्ट असं ओढून घ्यायचं हे.
हा, ते.
मग याले कशानं हातानं वाढतात तुम्ही?
हा, उभं करून हातानं वाटले ते.
गाजत नाही ते, वज असेल ना ते?
आहे ना, मग ते चाकावर आहे ना, ढिल्लं तेवढं जड राहत नाही ना. पट्टीमुळे तेवढं जड नाही जात ना.
बरोबर.
मग समोरचं ते झाकण काढून घ्यायचं, गुळ खाली पडून जातो.
हा हा. हा. पडसाल आप्पा तिथं.
हा जो व्यक्ती दिसत आहेत ते या गुऱ्हाळाचे मालक आहेत आणि ते आपल्या ओळखीचे निघाले आहेत. या ठिकाणी एक खूप मोठी विहीर होती. एवढी मोठी विहीर मी पहिल्यांदाच बघितली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये कदाचित लहान दिसत असेल, परंतु ती खूप मोठी होती. ती विहीर बघितल्यानंतर आम्ही समोरच्या प्रवासाला निघालो. या ठिकाणी आम्ही गुळही घेतला.
ए दीदी, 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 बोट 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 जाईल, बोट जाईल, बोट जाईल. चल, बाय बाय कर. बाय बाय कर, बाय बाय, बाय बाय कर दीदी. आहे ना दीदी. नाव सांग लवकर. ए, नाव सांग ना. हं?
बाबा, बाबा,
हं?
बाबा,
बाबा कुठे गेले? हं? कुठं? इकडं पाय. कुठे कुठे आर्यन? कुठे आर्यन? आर्यन आला नाही का स्कूलमधून अजून? हं? हा, तब्येत बरी का तुझी? बिमार पडली होती ना रे बाळा?
बाबा.
हा, बाबा येऊ राहिले. इकडं पाय, इकडं पाय. हाय बोल, हाय.
त्यानंतर आम्ही मटणावर ताव मारला आणि त्यानंतर आम्ही थोडासा आराम केला.
आजी म्हणते ती.
ए दीदी, बाय बाय कर, बाय बाय.
मम्मी, हे बघ. मम्मी, हे बघ. मम्मी, मॅजिक बघ.
हॅलो तुझ्या.
नाही म्हणते. पैसे घे ना, उतर खाली, पैसे घे, पैसे घे, उतर खाली.
किती पैसे घे. अरे बापरे.
पैसे घेतले की तर तिथे अरे रुपये घे ना. ए, धर रे, ये. धर ना पैसे बावळ्या.
दिलेच नव्हते का तुम्ही?
हा.
दिलेच नव्हते आचे.
नाही मग तिथे उतरत नव्हते ना ते.
आता दिलेच नव्हते का?
बाय कर दी, बाय कर.
पैसे पडल्यावर उतरली गाडी. बरोबर रडली ती. ते पैसे उडून पैसे दे.
बापरे, लय पैसे गोळा झाले.
हा, घे आई.
अरे बापरे, आखी.
20 रुपये काही खालची तुझी आहे, पाच.
अरे अरे.
बाय अरे.
बापरे, हे किती ना.
ते पाहिजे आम्हाला.
भाजीपाला काय भाजीपाला?
बाय करा आता.
दूध दूध कोणी आणलं रे आले?
भाजीपाला भाजीपाला.
आर्यन.
जाऊ दे, आणते ना आता इथून.
कधी येशील आता?
आता रोडगे आले विहिरीवर.
रोडगे आता इरीवर, आपल्या इरी बांधली की.
कधी येते बाई? कधी येते? उद्या.
पण त्याचा चेहरा भारी झाला, हा, चेहरा भारी झाला.
नाव काय?
ये
आर्यन, आर्यन चेहरा लय गोरा झाला, एक नंबर. भारी दिसू राहिला, चोपडा दिसू राहिला.
कशा झाला रे एवढा खास?
पान.
चंदन लावतो का ते?
तुझं नाव काय सांगा आईले? नाव काय?
नाव काय आहे? आम्ही येऊ आता ते कशाले? म्हणलं पैठण आले, काम आटपले की काय.
तर ते आर्यनचा खरंच चेहरा पान किती चमकू राहिला खरंच.
ते मुटकुला.
ते भारी भारी दिसू राहिला खरं सांग.
ती नोट थोडं.
त्याच्याकडे दाखव, त्याच्याकडे दाखव.
तुमच्या पप्पाला.
आर्यन.
हे तेच आहे का?
चला.
हो, अरे बाय बाय बाय.
सगळ्यांना बाय.
पैसे 10 रुपये का ना घेतले तू तर तिने रे काय? हा?
आप्पा.
अप्पा.
बाय म्हणा.
आम्ही येतो हा.
या म्हणा.
आम्ही येतो पुन्हा.
बाय.
पुढच्या महिन्यात येतो म्हणा.
दळण करायला, दळण करायला येते ती हा बरं.
मे मध्ये येतो म्हणा बड्डे वेळेस.
चला मग. अरे पुढं, पुढं.
आता हात जाऊ दे.
म्हणलं नाही नाही, रात्री ती पायतीच तोंडकत झालं.
चल चल चल.
काय काय येतात ते, येतात हा.
आम्ही येतो.
येतात.
जायचं काय? जायचं जायचं.
चाल म्हणा वैशाली.
तिला काही नाही अजून.
चल.
तिला कळत नाही, पुढं उतरणार नाही, रडन ते.
चल. बाय करा त्याला. कर बाय.